सदुसष्ट लाखापेक्षा अधिक महिलांना आज आपण पहिल्या दिवशी लाभ वितरित करत आहोत असंच उद्या परवा आणि आणखीन पुढचे दोन दिवस असे चार दिवस रोज महिलांना लाभ वितरण करण्यात येईल लाडकी बहिणी योजना लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आता सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर जून महिन्याचा हप्ता तर जमा झालेलाच आहे पण आता बहिणींच्या खात्यावर जुलैचा हप्ता देखील जमा व्हायला सुरुवात होणार आहे कारण सरकारने आता सगळ्या बँकांना आदेश दिलेले आहेत की सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर लवकरात लवकर जुलै महिन्याचा हप्ता जमा करावा असे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेला आहे त्यामुळे लवकरात लवकर म्हणजेच येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर जुलै महिन्याचा हप्ता जमा होईल त्याच्यासोबतच लाडक्या बहिणींसाठी अजून एक आनंदाची बातमी आलेली आहे ते आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत पण ते अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा कारण या चॅनलवर तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या सगळ्या अपडेट लवकरात लवकर आणि अचूक पाहायला मिळतात आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर अजून जून महिन्याचा हप्ता जमा झालेला नाही म्हणजेच ज्यांना अजूनही जूनचा हप्ता मिळालेला नाही त्यांच्यासाठी सुद्धा एक आनंदाची बातमी आलेली आहे जर तुम्ही सरकारच्या सगळ्या नियमांमध्ये आणि अटींमध्ये बसत असाल तर तुम्हाला जुलै महिन्यामध्ये जून महिन्याचे पैसे देखील मिळणार आहेत म्हणजेच आता तुम्हाला या महिन्यात तीन हजार रुपये मिळतील जून महिन्याचे दीड हजार रुपये आणि जुलै महिन्याचे दीड हजार रुपये असे टोटल तीन हजार रुपये तुमच्या खात्यावर जमा करण्यात येतील परंतु त्यासाठी तुम्हाला सरकारच्या सगळ्या निकषांमध्ये आणि अटींमध्ये बसणं गरजेचं आहे आता सरकारचे निकष आणि अटी काय आहेत हे सुद्धा आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत परंतु अगोदर सगळ्या लाडक्या बहिणींसाठी दुसरी आनंदाची बातमी म्हणजे ज्या ज्या लाडक्या बहिणींना गॅसचा हप्ता जमा होतो त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे, अता आहे। आता गॅसचे देखील पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे म्हणजेच बऱ्याचशा महिलांच्या खात्यावर आठशे तीस रुपये जमा देखील झालेले आहेत आणि तुमच्या खात्यावर आता येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये गॅसचे पैसे जमा होतील